मला एक सांगा की अख्खं निखिल वागळेंनी आपलं अख्खं आयुष्य उमेदीचं हे शिवसेना संपावी याच पद्धतीत पत्रकारिता केली. आज ते उद्धव ठाकरेंचं कौतुक करत फिरतात. शिवसेना वाचवायला निखिल वागळे निघाले.
हे कशाचा बदल आहे, म्हणजे हा नेमकं काय आहे?
नाही, कारण त्यांच्याकडे कुठली वैचारिक भूमिका नाही आहे. मी तुम्हाला आणखीन एक साधं उदाहरण देतो.
पण मग नाही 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 भाऊ, मला एक सांगा, जर वैचारिक भूमिका नसती तर शिवसेना 90च्या दशकामध्ये आणि त्यानंतरच्या पुढच्या 10-15 वर्षांमध्ये खूपच जोरकस होती, काम करत होती, मग त्या फोर्स समोर पण निखिल टिकून होते. आता
नाही, टिकून होते म्हणजे काय? मला सांगा,
बघा, त्यांच्यावर एकूण 11 वेळा हल्ला झाला.
मला मी 11 वेळा हल्ला झाला तेव्हा रक्तबंबाळ झालेला निखिल वागळेचा एक फोटो मला आणून दाखवा. हल्ला झाला म्हणजे काय? मी 55 वर्ष पत्रकार आहे, मी सगळ्यांना सडकून टीका करतो की नाही?
बरोबर आहे,
अगदी शिवसेना बाजूला ठेवा, भाजप बाजूला. मला राष्ट्रवादीवाल्यांनी का नाही मारलं? मला काँग्रेसवाल्यांनी का नाही मारलं? मला का नाही मारलं? मी पवारांचा अत्यंत कडवा टीकाकार आहे. मला कोणी फोनवर धमकी सुद्धा दिली नाही. इथे फरक पडतो. फरक कुठे असतो की तुम्ही जेव्हा सुपारीबाजी करता, मी त्यातला फरक सांगतो तुम्हाला. तुमच्यावर कोणी तुम्हाला इजा करणारा असेल म्हणून तुम्ही त्याला मारत नाही. तो इजा का करतो याचं तारतम्य सामान्य माणसाला असतं. डॉक्टर तुम्हाला फाडतो शस्त्रक्रिया करताना, you cooperate. तो इजा करतोय ना, बट you cooperate, कारण तुम्हाला कळतंय हा आपल्या भल्यासाठी टोचतोय, कापतोय. पण एखादा माणूस तलवार सुरा घेऊन आला तुमच्या अंगावर, मग तुम्ही त्याला काय विरोध करता? तोच फरक इथे. कोणाला मारतात आणि कोणाला नाही मारतात बघा, मग तुम्हाला कळेल की लोक सुपारीबाजीवर हल्ला करतात, पत्रकारितेवर नाही. तेव्हा निखिल वागळे हा डेलिबरेटली डिवचत होता शिवसेनेला. किंबहुना शिवसेनेने जर त्याच्यावर तसा हल्ला केला नसता तर निखिल वागळेला कोणी दखल घेतली अशी सांगा.
असं वाटतं तुम्हाला?
असं वाटतं म्हणजे असंच आहे, हीच वस्तुस्थिती आहे. तो डिवचत होता आणि हे कपिल पाटीलने त्याचा पहिला न्यूज एडिटर लिहिलेला आहे की शेर खाली आला की कळ काढायचा निखिल वागळे. हे तुम्ही वाचले की नाही मला माहित नाही. मी त्याच्यावर एक त्यांच्या दोघांचे एकमेकांच्या विरुद्ध लेख आहेत त्याच्यावरची माझी लेखमाला आहे. मी त्याचं पुस्तक मुद्दाम छापणार तुमच्या पिढीच्या पत्रकारांचं.
नाही, खरं आहे. बघा, निखिल वागळे आणि कपिल पाटील हे दोघंही खूप चांगले मित्र होते. आज दिनांक असेल, महानगर असेल.
दोघेही राष्ट्र सेवा दलाचे होते, पत्रकार नंतर झाले. त्यांची विचारधारा ठरलेली आहे आणि त्या विचारधारेसाठी ते पत्रकार झाले. पत्रकारिता हा त्यांचा पेशा नव्हता, हे लक्षात घ्या.